People's News of the people, by the people, for the people. दक्षिण सोलापूर तालुका शिक्षक संघाचं कार्य कौतुकास्पद, उपजिल्हाधिकारी अंजली मरोड. जागतिक महिला दिनानिमित्त सुंदर मल्टीपर्पज हॉल, नेहरू नगर इथं दक्षिण सोलापूर तालुका प्राथमिक शिक्षक संघ व महिला आघाडी यांच्या वतीनं घेण्यात आलेल्या महिला मेळाव्यामध्ये बोलताना उपजिल्हाधिकारी अंजली मरोड यांनी वरील उद्गार काढले. या महिला मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी शिक्षक संघाचे माजी राज्य अध्यक्ष तथा राज्य सल्लागार बाळासाहेब काळे हे, तर प्रमुख आधारस्तंभ मधून शिवानंद भरले उपस्थित होते. वस्तू व सेवा कर उपायुक्त सारिका दुधनीकर भरले म्हणाले की, कर्तव्याबरोबर हक्काची जाणीव ठेवणारी संघटना म्हणजे दक्षिण सोलापूर तालुका शिक्षक संघ होय. माजी जिल्हा परिषद सदस्य अशोक देवकते, ज्येष्ठ नेते उत्तमराव जमदाडे, शिक्षण विस्तार अधिकारी गुरुबाळ सनके, अध्यक्ष वीरभद्र यादवाड, सरस्वती भालके, अंबुताई इतापे, रामभाऊ यादव, राजकुमार बिज्जर्गी, सिद्धराम कटगेरी, रेवणसिद्ध हत्तुरे, काळप्पा सुतार, सुभाष फुलारी, नारायण घेरडे, गजेंद्र भालके, बसवराज खिलारी, सिद्धरय्या कोळी, पुंडलिक कलखामकर, काशीनाथ विजापुरे, मंजुनाथ भदगुनके, बालाजी गुरव, सतीश वाले आदी उपस्थित होते. यांचा झाला राजमाता जिजाऊ पुरस्कारानं सन्मान. प्रेमलता धनंजय देशमुख कणबस, शिवकांता इरप्पा म्हेत्रे बरूर, सोनुताई उमाकांत पाटील कुसूर, ललिता देवी चंद्रकांत गोवर्धन दोड्डी तांडा, गुलाब गुलजान बानो उस्मान नदाफ हत्तूर उर्दू, शकला नौशाद तांबोळी फताटेवाडी, अनिता दत्तात्रय कोष्टी वडापूर, भामती नागभूषणम बिर्रू चाबुकस्वार वस्ती, प्रतिभा किरण सत्रे सादेपूर, रुपाली विलास येवले सेवालाल नगर, वैशाली अमोल क्षीरसागर चिरकावस्ती, माया शिवाजीराव राजमाने उळे, अपेक्षा अनंतकुमार रणदिवे वळसंग, आशा बसवन्ना वाले तीर्थ, शिल्पा जाधव पंचायत समिती दक्षिण सोलापूर, मार्ग्रेट दिलीप अडसुळे देवी कवठे तालुका अक्कलकोट. लकी ड्रॉचा यावर्षीचा विशेष असा सोन्याची नथ मिळवण्याचा मान अश्विनी बाळासाहेब वाघमोडे, जिल्हा परिषद शाळा फताटेवाडी यांनी मिळाला. त्यांनी सोन्याची नथ देऊन त्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. जिल्हा परिषद कर्मचारी क्रीडा स्पर्धेत विजेत्या भगिनांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी विविध मान्यवरांनी दक्षिण सोलापूर शिक्षक संघ व महिला आघाडीचे कार्य कौतुकास्पद असल्याचं प्रतिपादन केले. पीपल news पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.